हॅलो, Radiojayantच्या आनंदी कट्ट्यावर मी अनुराधा आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, बऱ्याच वेळा आपल्याला त्रास दिलेल्या व्यक्तींमुळे किंवा गैरसमजुतीमुळे आपल्या तेढ निर्माण झालेल्या व्यक्तींमुळे आपल्याला बराच त्रास होतो. त्यांचे विचार आपल्या मनात येतात आणि आपण खूप दुःखी होतो. आणि हा त्रास कमी करायचा असेल तर त्यावर एकच उपाय, ते म्हणजे झालं गेलं विसरूया आणि पुन्हा नव्यानं नात्याला सुरुवात करूया. असं केलं तर आपल्या मनातला त्या व्यक्तीबद्दलचा द्वेष निघून तर जाईलच, पण त्याचबरोबर स्वच्छ, सुंदर, नितळ अंतःकरणाचा अनुभव आपल्याला खूप आनंद देऊन जाईल. अशाच आशयाची एक गोष्ट आजच्या आनंदी कट्ट्यावर. एकदा एका शिक्षिकेनं तिच्या विद्यार्थ्यांना प्लास्टिकच्या पिशवीतून काही टोमॅटो शाळेत आणायला सांगितले. प्रत्येक टोमॅटोवर त्या मुलांनी ते ज्या व्यक्तीचा द्वेष करत असतील त्यांचं नाव लिहून आणायचं होतं. ठरलेल्या दिवशी सगळ्या मुलांनी व्यवस्थित नावं टाकलेले त्यांचे त्यांचे टोमॅटोज आणले. काहींनी दोन, काहींनी तीन, काहींनी पाच, तर काहींनी वीस. ते द्वेष करत असलेल्या संख्येभर हुकूम टोमॅटोज आणले होते. शिक्षिकेनं सर्व मुलांना सांगितलं की त्यांनी आणलेले हे टोमॅटोज ते जिथे जिथे जातील त्या सर्व ठिकाणी दोन आठवडे बरोबर घेऊन जायचे. जसजसे दिवस उलटू लागले तसतसे मुलं टोमॅटोजच्या कुजण्याची आणि दुर्गंधीची तक्रार करू लागले. ज्या विद्यार्थ्यांकडे संख्येनं जास्त टोमॅटो होते त्यांनी तक्रार केली की त्यांच्याकडची ओझी वाहून न्यायला फार अवघड आहे, जड आहे आणि दुर्गंध तर खूपच सुटलाय. आठवड्यानंतर शिक्षिकेनं विद्यार्थ्यांना प्रश्न केला, तुम्हाला या आठवडाभर कसं वाटलं? मुलांनी घाणेरड्या वासाबद्दल आणि टोमॅटोच्या जड वजनाबद्दल तक्रारी केल्या, विशेषतः ज्यांनी अनेक टोमॅटोज आणले होते. शिक्षिका म्हणाली, हे अगदी तुम्ही आपल्या अंतःकरणात तुम्हाला काही न आवडणाऱ्या व्यक्तींबद्दल द्वेष बाळगता ना, त्याप्रमाणे अगदी तंतोतंत आहे. कसं? तर द्वेषामुळे अंतःकरण रोगट बनतं आणि तुम्ही तो द्वेष जिथे जिथे जाल तिथे तिथे बरोबर घेऊन जाता. जर तुम्ही या खराब झालेल्या टोमॅटोजचा दुर्गंध आठवडाभरासाठी सहन करू शकत नसाल तर कल्पना करा तुम्ही रोज वागवत असलेल्या कडवटपणाचा तुमच्या अंतःकरणावर किती परिणाम होत असेल. आपल्या दुःखाचं कारण हेच आहे. नको त्या वाईट गोष्टी आपण मनात साठवून ठेवतो. खरं तर मुलांनो, अंतःकरण ही सुंदर बाग आहे. अनावश्यक तण काढून त्याची नियमित मशागत करायची असते. तुम्हाला त्रास दिलेल्यांना क्षमा करा. त्यामुळं नवीन चांगल्या गोष्टी साठवण्यासाठी तुमच्या अंतःकरणात जागा तयार होईल आणि आपण सर्वजण चांगल्या व्यक्तीबरोबर चांगल्या विषयासाठी एकत्रित काम करूया. कटुता नव्हे तर चांगलं काहीतरी मिळवण्यासाठीच.
तर श्रोते हो, हा होता आजचा आनंदी कट्टाचा एपिसोड. तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट नक्की लिहा. त्याचबरोबर Radiojayant शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.